भारतीय देशमुख मराठा मंडळ आणि देशमुख मराठा महिला मंडळातर्फे दहावी आणि बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन व सरस्वती पूजनाने करण्यात आली. यावेळी दहावी बारावीच्या 60 विद्यार्थ्यांना प्रत्येकी 1500 रुपये रोख आणि प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थी व पालकांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाप्रसंगी सर्वांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे प्राध्यापक डॉ. राजेंद्र झुंजारराव, प्राचार्य मॉडर्न कॉलेज, रामदास जगताप, जिल्हाधिकारी अहमदनगर, डॉ. एन.बी. पासलकर, संचालक सारथी पुणे, रवींद्र जगताप IAS अधिकारी, प्रशांत देशमुख आर्किटेक्ट, भारतीय देशमुख मराठा मंडळाचे अध्यक्ष विष्णुपंत पासलकर, उपाध्यक्ष सीमा जगताप, सचिव ज्ञानेश्वर पासलकर, खजिनदार जगदीश जेधे तसेच देशमुख मराठा महिला मंडळ उज्ज्वला पासलकर, वैशाली पासलकर, स्मिता खोपडे, अनुराधा पासलकर, संचालक विजयराव ढमाले, सचिन देशमुख, भानुदास पायगुडे, मोहन कोकाटे आदी मान्यवरांसह नाना धुमाळ, भाऊसाहेब मरळ, ॲडव्होकेट दिलीप हंडे, ॲडव्होकेट प्रकाश कोंडे, राजेंद्र मारणे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी भारतीय देशमुख मराठा मंडळ संघटनेचे सर्व सभासद, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ हेमा वायकर यांनी केले.
तरुण विद्यार्थी, विद्यार्थिनी, मित्र आणि बंधू भगिनींनो, माणूस घडतो तो काहीतरी डोळ्यासमोर आदर्श ठेवून. आणि असं म्हटलं जातं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि तो पिला तर तो गुरगुरणारच. हे सगळं जरी खरं असलं तरी आपल्या जीवनामध्ये शिक्षणाचं किती महत्व आहे, तर अनन्यसाधारण महत्व आहे. जीवनात बदल घडायचा असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही.
भारतीय देशमुख मराठा मंडळाची स्थापना 1967 सालची आहे. गेली 55 वर्षे आपण हा उपक्रम करतो आहे. अशाच प्रकारचे अनेक उपक्रम आपण करतो. पूरग्रस्त विद्यार्थ्यांना, आपत्तीग्रस्तवाल्यांना सर्वांना आपण मदत करतो. त्याचप्रमाणे आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांनाही मदत करतो. आपत्ती व्यवस्थापनाची जिथं अडचण असेल तिथं आपण त्यांना मदत करतो. असाच कार्यक्रम सातत्याने चालू आहे. आणि त्याचप्रमाणे मंडळाची स्थापना झाल्यापासून ते आत्तापर्यंत दिग्गज नेतृत्व करणारे, ज्यांची समाजात मान प्रतिष्ठा आहे, असे अध्यक्ष आत्तापर्यंत लाभलेले आहेत. आजचा कार्यक्रमामध्ये गुणवंत विद्यार्थी दहावी व बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा आपण सत्कार केला. तर जवळजवळ 60 विद्यार्थ्यांचा सत्कार आपण केलेला आहे. त्यांना रोख रक्कम आणि प्रशस्तीपत्रक असंच आपण देतो. तसेच भोजनाची व्यवस्थाही करतो.
भारतीय देशमुख मराठा मंडळातर्फे आदर्श विद्यार्थ्यांचा व गुणवंत विद्यार्थ्यांचा दहावी आणि बारावी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. संपूर्ण देशमुख मराठा मंडळ हे खूप वर्षापासून हे कार्य करत आहे आणि ह्या कार्यक्रमास संपूर्ण संचालक मंडळ, संपूर्ण सभासद वर्ग यांच्यातर्फे हा कार्यक्रम साजरा करण्यात आला.
मी डॉक्टर खोपडे स्मिता जयेंद्र. विद्यार्थ्यांसाठी कौतुकाची थाप अत्यंत आवश्यक असते आणि देशमुख मराठा मंडळाचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आणि इतर सर्व पदाधिकारी हे सतत कार्यरत असतात. त्यांमध्ये या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यासाठी घरचाच कार्यक्रम म्हणून विद्यार्थ्यांना रोख रक्कम आणि त्यांना बुके देऊन, सर्टिफिकेट देऊन त्यांचा सत्कार केला.
नमस्कार, माझं नाव आर्किटेक्ट प्रशांत देशमुख आहे आणि आज मला या कार्यक्रमाला अतिशय स्तुत्य असा आणि चांगला कार्यक्रम अखिल भारतीय देशमुख मराठा मंडळाने आयोजित केला होता आणि जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचं कौतुक करण्याच्या निमित्ताने हा कार्यक्रम झाला आणि मला या विद्यार्थ्यांचं यश बघून खरोखर भरून आलं, कारण प्रत्येक विद्यार्थ्याला कमीत कमी 80 ते 85% 99% मार्क होते आणि हा एक फारच अभिमानाची गोष्ट आहे.
मी सीमा जगताप, देशमुख मराठा मंडळाची मी उपाध्यक्षा. त्याचबरोबर माझं स्वतःचं माऊली प्रतिष्ठान आहे की ज्या योगे आम्ही विधवा आणि विधूर यांच्या मुलांसाठी काम करतो. वर्षभरामध्ये मराठा महिला कार्यकारिणी विविध उपक्रम राबवत असते. माझ्याबरोबर माझ्या सर्व सहकारी असतात. याच्यामध्ये अनुराधा पासलकर ताई आहेत, वैशालीताई पासलकर आहेत, हेमा वायकर आहेत आणि शिंदे वहिनी आहेत. सगळ्याच महिला, निकमताई आहेत. आम्ही सगळ्यांच्या सहकार्याने समाजामधल्या विविध घटकांसाठी विविध उपक्रम राबवत असतो.
आजचा हा कार्यक्रम देशमुख मराठा मंडळाचा होता आणि आजचे पाहुणे इतके छान होते. आम्ही खरंच भाग्यशाली आहोत, आम्हाला त्यांचं मार्गदर्शन मिळालं. खूप खूप धन्यवाद.